आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं Medical simplified या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे जे पण काही डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. या व्हिडिओचा महत्व अगदी महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी हा होणार आहे. तर कशासाठी हा व्हिडिओ बनवत आहे दादा तू? तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त नवीन कॉलेजेस बद्दल आहे की नवीन कॉलेजेस केवढे आलेले आणि कट ऑफ वरती त्याचा काय इम्पॅक्ट पडणार आहे ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर ज्यांची पण रँक ऑल इंडिया रँक चार लाख वीस हजारच्या आत असेल, चार लाख वीस हजार ऑल इंडिया रँक, कोणती पण कॅटेगरी असो, एस टी सोडून फक्त एस टी साठी सहा लाख दहा हजार, सहा लाख वीस हजार पर्यंत जाऊ शकतो कट ऑफ. सगळ्या कॅटेगरी बद्दल मी सांगितलं, चार लाख वीस हजार ते चार लाख पंचवीस हजार यांचे चान्सेस खूप जास्त आहे. फक्त आणि फक्त यांना एक गोष्टीचा लक्ष ठेवायचा आहे की परफेक्ट प्रेफरन्स लिस्ट तुम्ही टाकली पाहिजे, परफेक्टच असली पाहिजे ती. परफेक्ट म्हणजे परफेक्ट, एवढी परफेक्ट की ज्याची हद नाही, कारण शेवटचा चान्स आहे आणि शेवटच्या चान्समध्ये तुम्हाला ही चूक करायला पाहिजे नाही. आणि सोबतच सीट मॅट्रिक्स वरून सगळं काही पाहून तुम्ही ते करू शकतात, किती इझी आहे, है ना. पण जर का परफेक्ट लिस्ट म्हणजे काय, तर परफेक्ट लिस्ट म्हणजे कॉलेजेसचा सगळा डाटा तुमच्याकडे असला पाहिजे, तो डाटानुसार तुम्ही लिस्ट बनवली पाहिजे. आणि तुम्हाला माहीतच असेल, काय माहीत असेल की माझ्याकडं महाराष्ट्रातले जेवढे कॉलेजेस आहे तेवढ्या सगळ्या कॉलेजेसचे रिव्ह्यू मी टाकलेले आहे, तर तुम्ही चॅनलवरती व्हिजिट करून बघू शकता, बी एम एस असो किंवा बी एच एस असो, बी एच एम एस असो, ठीक आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल आपली चॉईस फिलिंग कशी असते, तर सगळे कॉलेजेसचे अनालिसिस माझ्याकडे आहे आणि मी स्वतः मॅन्युअली लिस्ट बनवत असतो, ठीक आहे. सगळ्या कॉलेजेसचे रिव्ह्यू आपल्याकडे पडलेले आहे, तर त्याच्यानुसार आपण लिस्ट बनवत असतो. चालेल. आता नवीन कॉलेजेस कोणते कोणते आहे जे कॅप राऊंड टू मध्ये नव्हते, ऐकून घ्या, जे कॅप राऊंड टू मध्ये नव्हते बी एम एस आणि बी एच एम एस चे स्टेट कोटामध्ये, ते आता आलेले आहे. आणि ते कॉलेजेस कोणते आहे, तर नंबर वन वरती आहे Ashtanga Ayurvedic medical college, government aided college आहे. किती सीट आहे स्टेट कोटामध्ये याला, तर बेचाळीस सीट या इथे या, याला देण्यात आलेले आहे. किती सीट, तर बेचाळीस सीट इथं देण्यात आलेले आहे, ठीक आहे. टोटल सीट किती या कॉलेजमध्ये, तर पन्नास सीट आहे, पण बेचाळीस सीट स्टेट कोटासाठी राखीव आहे. त्याच्यानंतर आहे रुरल आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, कुठलचं कॉलेज आहे, साताऱ्याचं कॉलेज आहे, ठीक आहे. किती सीट आहे याच्यामध्ये, तर पस्तीस सीट इथं स्टेट कोटासाठी देण्यात आलेले आहे. टोटल सीट पन्नास इथं आहे, ठीक आहे, चालेल. आता याच्यानंतर आहे आपल्याकडं संतोषी माता आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, नाशिकचं कॉलेज, नवीन कॉलेज आलेलं आहे कॅप राऊंड थ्री मध्ये, येवल्याचा हा कॉलेज आहे. इथं किती सीट देण्यात आलेले आहे, तर सत्तर सीट इथं देण्यात आलेले आहे, म्हणजे शंभर सीट टोटल आहे आणि सत्तर सीट इथं देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर आहे एकनाथराव आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, जळगावचं कॉलेज आहे. किती सीट देण्यात आलेले आहे इथं, तर बेचाळीस. टोटल सीट किती आहे, साठ. स्टेट कोटामधून किती भरले जातील, तर बेचाळीस. चालेल. त्याच्यानंतर आहे समर्थ आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, कुठलचं कॉलेज आहे, पुणेचं कॉलेज आहे. किती मार्क म्हणजे किती सीट देण्यात आलेले आहे इथं? बेचाळीस. टोटल सीट किती आहे? साठ. त्याच्यानंतर आहे M U P S Ayurvedic medical college, वाशिमचं college हा आहे. टोटल सीट साठ आहे याचे आणि स्टेट कोटासाठी किती देण्यात आलेले आहे? तर बेचाळीस सीट इथं देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर गजानन आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, कुठलचं कॉलेज हा आहे? बुलढाण्याचा हा कॉलेज आहे आणि किती सीट देण्यात आलेले आहे इथं? तर इथं पण बेचाळीस सीट देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर आहे आपल्याकडे राष्ट्रीय आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगर, म्हणजे संभाजीनगरमध्ये हा कॉलेज आलेला आहे, राष्ट्रीय आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज. तर याच्यामध्ये किती सीट देण्यात आलेले आहे? तर सत्तर सीट इथं आपल्याला देण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर म्हणजे टोटल सीट किती वाढलेले आहे आपल्या आता? तीनशे पंच्याऐंशी सीट स्टेट कोटासाठी वाढलेले आहे. चालेल. आता एक अजून महत्वाची गोष्ट की दादा या कॉलेजचं रिव्ह्यू भेटेल का? तर नाही, या कॉलेजचं रिव्ह्यू भेटणार नाही तुम्हाला, माझ्याकडून तर नाही भेटणार, कारण माझे रिव्ह्यू कसे असतात की मी विद्यार्थ्यांना विचारून देत असतो. वेबसाईटवरती तर सगळं कॉलेज चांगले सांगणार ना त्या, त्या कॉलेजला, बरोबर की नाही? तर हे लक्षात ठेवणं अगदी गरजेचं. ठीक आहे, सो I hope तुम्हाला हे सगळी इन्फॉर्मेशन भेटली असेल. रिवाइज कट ऑफ तर मी सांगितला सगळ्या कॅटेगरीसाठी चार लाख बावीस हजार, चार लाख पंचवीस हजारच्या आत ऑल इंडिया रँक असेल तुमची तर तुम्ही परफेक्ट लिस्ट बनवा किंवा तुम्ही डायरेक्टली मला संपर्क साधू शकतात. कोणता नंबर आहे आपला? Seven eight eight seven five five nine six three three. व्हॉट्सअपवरती संपर्क साधावा तुम्ही. So thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. आणि तुम्हाला जर का प्रेफरन्स लिस्ट कशी बनवायची आहे ते बघायचं असेल तर या व्हिडिओमध्ये क्लिक करून बघू शकता. आणि बी ए एम एस महाराष्ट्रातले सगळे कॉलेज किंवा बी एच एम एस कॉलेजचे रिव्ह्यू बघायचे असेल तर इथं क्लिक.